MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal तालुक्यातील पांदण रस्त्यांना मोकळ्या श्वासाची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी पांदण रस्ते आवश्यक आहे. अतिक्रमणात अडकलेले पांदण रस्ते मोकळे होत नाही. पावसाळ्यात शेती करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. चिखलातून वाट तुडवत जाताना अक्षरशः कसरत होते. यवतमाळ तालुक्यातील शेकडो पांदण रस्त्यांपैकी केवळ बोटावर मोजणे इतकेच पांदण रस्ते मोकळे झालेले आहे. शेकडो पांदण रस्ते अजूनही मोकळा श्वास घेण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तिवसा, गहुली, हेटी, वारस, जांबाडी, किन्ही, बोतबोडन या गावातील शेतकऱ्यांना पांदण रस्ता मोकळा करून देण्याची मागणी अनेकदा जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने ठोस उपाययोजना न करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्वरित पांदण रस्ते मोकळे करून द्यावे अशी विनंती शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
माणूस हे चालू.